नमस्कार आणि आपल्या सर्वांचं स्वागत आहे आजच्या ब्रेकिंग न्यूज मध्ये.
मुंबईच्या कुलाबा येथील नेवी नगरमध्ये घडलेल्या एका मोठ्या सुरक्षा उल्लंघनाच्या घटनेचा मुंबई क्राईम ब्रांचने सनसनाटी खुलासा केला आहे.
नमस्कार आणि आपल्या सर्वां.
या प्रकरणात एका अग्निवीर जवानाला आणि त्याच्या भावाला अटक झाली आहे. ही घटना सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी घडली होती, जेव्हा एका अज्ञात व्यक्तीने नौदलाच्या एका ज्युनियर सेलरकडून I N S A S rifle आणि चाळीस काडतुसे चोरली होती. तपासामध्ये ही चोरी अग्निवीर राकेश रमेश डुब्बुला याने त्याचाच सहकारी अग्निवीर आलोक कौशल किशोर सिंह याच्याकडून केली असल्याचे उघड झाले. राकेशने स्वतःला वरिष्ठ अधिकारी म्हणून भासवले आणि आलोकला ड्युटीतून मुक्त केले. त्यानंतर त्याने शस्त्र घेऊन पळ काढला. नंतर त्याने रायफलला कंपाऊंडच्या भिंतीवरून त्याचा भाऊ उमेश रमेश डुब्बुला याला दिली. दोन्ही आरोपी चोरीच्या शस्त्रासह तेलंगणाच्या आसिफाबाद जिल्ह्यातील त्यांच्या मूळ गावी पळून गेले होते. मुंबई क्राईम ब्रांचने कुलाबा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला आणि पासष्टहून अधिक सीसीटीव्ही कॅमेऱ्यांच्या मदतीने दोन्ही भावांचा मागोवा घेतला. मुंबई पोलिसांच्या एका पथकाने स्थानिक पोलीस आणि तेलंगणा पोलिसांच्या मदतीने त्यांना अटक केली. अटकेनंतर दोघांनीही चौकशीत सहकार्य केले नाही. मात्र या शस्त्राचा तेलंगणातील नक्षलग्रस्त भागात विक्री करण्याचा त्यांचा प्रयत्न असावा, असा पोलिसांना संशय आहे. या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन आता राष्ट्रीय तपास यंत्रणा निया देखील या प्रकरणात तपास करत आहे. मुंबई क्राईम ब्रांचचे सह पोलीस आयुक्त श्री लक्ष्मी गौतम यांच्या नेतृत्वाखाली तपास सुरू आहे.